मी नेरी दिगर वाल्मिक जयंती उत्सव समिती अध्यक्ष सर्व जिल्ह्यातील कोळी बांधवांना सांगू इच्छितो की कालपासून जो व्हिडिओ प्रसारित होतो आहे की नेरी दिगर येथे वाल्मिक ऋषींची मूर्तीची तोडफोड करण्यात आली, असला प्रकार नेरीमध्ये काही घडलेला नसून हे सर्व अफवा व समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. तरी लोकांनी अशा अफवावर विश्वास ठेवू नये.
माझं नाव गौरव हेमंत कोळी. नेरी दिगरमध्ये वाल्मिक जयंती झालेली होती. त्या जयंतीत वाद काही झाला नाही होता. इतर आमच्याच समाजाचे मुलं येऊन सन त्या मुलाला मारहाण करून घरी जाऊन सन त्यांनी शेकरलं. मूर्ती फोडण्याचा विषय काहीच कारण नाही होता. ते सगळे अफवा आहे.
जो व्हिडिओ व्हायरल होतोय.
तो व्हिडिओ व्हायरल होतोय.
सोशल मीडियावर जो महर्षी वाल्मिक ऋषींची मूर्तीची तोडफोड केल्याबाबतचा जो व्हिडिओ काही समाजकंटक मी पाठवलेला आहे इंस्टाग्रामवरती. मी आत्ताच नेरी इथून कोळी बांधवांची मीटिंग झाली. त्यांनी सांगितलं का अशी कुठल्या प्रकारची काही घटना घडलेली नाही, तरी कोणीही अशा प्रकारचे स्टेटस ठेवू नये, जेणेकरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल, वाद निर्माण होईल. आणि अशी कोणी काही प्रयत्न केला करायचा, आम्ही त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
त्या व्हिडिओवर कोणी अफवांवर विश्वास ठेवू नका असं सांगू.
हा जो व्हिडिओ टाकलेला आहे लोकांनी सोशल माध्यमावर, तर ह्या व्हिडिओवर कोणी पण कोळी बांधवांनी अथवा इतर कोणी नागरिकांनी याच्यावर विश्वास ठेवू नये.